सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या चरणी वंदन करते. जो सनातन नहीं मिटा रावण की हुंकार से, जो सनातन नहीं मिटा कंस की फुंकार से, वो सनातन क्या मिटेगा आज की इन धर्म विरोधी शक्तियों से. आज पुन्हा एकदा या शास्त्रतेजयुक्त पंक्तींची आठवण झाली ती म्हणजे उच्च न्यायालयातील निर्णयामुळे. समाज, राष्ट्र आणि धर्म यासाठी अखंड आणि अविरतपणे सेवा करणाऱ्या या सनातन संस्थेला आज लोकशाहीतील न्यायमंदिरामध्ये न्याय मिळालेला आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. या अगोदरही विधिमंडळ असू दे, न्यायपालिका असू दे, येथेही सनातन संस्थेचे निर्दोषत्व सिद्ध झालेले आहे. खरे पाहता सनातन संस्था ही एक आध्यात्मिक संस्था आहे. हिंदूंना धर्मशिक्षण देऊन त्यांच्यातील धर्माभिमान वाढवून हिंदू राष्ट्रासाठी प्रबोधन करत आहे आणि याचे सकारात्मक परिणाम देशामध्ये पदोपदी दिसत आहे. हिंदू राष्ट्र स्थापनेचे कार्य हे साक्षात भगवंताचे कार्य आहे. कोणीही कितीही आणि कसाही विरोध केला तरीही सर्वशक्तिमान भगवंतासमोर कोणी टिकणार आहे का? भगवान श्रीकृष्णाचा जन्म होऊ नये म्हणून कंसाने केलेले प्रयत्न असो किंवा हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवावर उठलेले हे मुघल असो, परंतु भगवंत हा नेहमी सत्याच्याच बाजूने उभा राहिलेला आहे आणि राहणार आहे. सनातन संस्थेला संपवून टाकणे ही एवढी सोपी गोष्ट नाही, कारण सनातन संस्थेचा उगम ही पवित्र भारत भूमीतून झालेला आहे. सनातन संस्था ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या तालावर नाचणारी नाही. केवळ धर्मप्रेमी, साधक, हितचिंतक ह्यांची साधनेवर असलेली अतूट श्रद्धा, गुरुदेवांवरती असलेली प्रचंड श्रद्धा यांच्यामुळेच सनातन संस्थेचे कार्य हे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. या अगोदर सनातन संस्थेने अनेकदा या अग्निपरीक्षा दिलेल्याच आहेत आणि इथून पुढे येणाऱ्या काळातही द्याव्या लागतील. परंतु येणाऱ्या काळामध्ये असे होऊ द्यायचे नसेल तर आपण आपली साधना वाढवूया व हिंदू संघटनाची वज्रमूठ होऊन उभे राहूया. नमस्कार.